आज आपण बनवतोय अगदी मिठाईच्या दुकानात मिळते अगदी तशी खस्ता कचोरी. सुरुवातीला आता मी तुम्हाला जास्त बोलत नाही, याचा आवाज ऐकवते. तर या आवाजावरनं आणि याचे जे पापुद्रे झालेले आहेत, निघालेले आहेत, त्यावरनं तुमच्या लक्षातच आलं असेल की ही कचोरी किती खस्ता झालेली आहे. चवीला अतिशय भन्नाट लागते आणि बनवायला अतिशय सोपी आहे. अगदी घरगुती साहित्यामध्येच बनवून तयार होते. अगदी पहिल्यांदा जरी बनवली तरी तुम्हाला ती जमणार आहे याची खात्री मी देते. तर आता चला आपण रेसिपीकडे वळूया. तर 2 कप मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे. तो हातावर असा घासून टाकला म्हणजे त्याचा फ्लेवर छान या पिठामध्ये उतरेल. आता ओवा टाकल्यानंतर हे पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ओवा आणि मीठ सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं जाईल. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. तर इथे मी 2.5 चमचे तूप इथे वापरलेलं आहे. तर मध्यम आकाराचे म्हणजेच पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने यामध्ये टाकून घेते आहे. तर माफ करा, एक चमचा टाकताना मी दाखवलेला नाही आहे कारण की माझा कॅमेरा त्यावेळी बंद होता. तर त्यामुळे 2.5 चमचे तूप तुम्हाला टाकायचं किंवा तुम्ही तेल टाकलं तरीही चालेल, पण रिझल्ट जर म्हणाल तर तूप टाकल्यानंतर छान असा रिझल्ट येतो. म्हणजेच काय की जे कचोरीचं वरचं कवर आहे, जी पारी आहे कचोरीची, ती अगदी छान अशी खस्ता होईल. त्यामुळे जमलं तर तुम्ही तूपच वापरा, तुपाने मस्त असा रिझल्ट येतो. आता हे पीठ आपल्याला कसं मळायचं आहे, तर अगदी खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही अशा पद्धतीचं पीठ मळायचं आहे. तर मला 2 कप पिठासाठी अर्धा ते पाऊण कप पाणी लागलेलं आहे आणि आता हे आपण झाकून साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मसाला बनवतोय. मसाला बनवण्यासाठी खलबत्त्यामध्ये 1 चमचा बडीशोप घेतली, 1.5 चमचा धने टाकले यामध्ये, त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि इथे लवंग घेतलेले आहे. लवंग टाकल्यामुळे या मसाल्याला अगदी वेगळीच अशी चव येते, म्हणजे खूप छान अशी चव येते. 3 लवंग टाकलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी जाडं भरडं असं आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. मिक्सरला चालू बंद मिक्सर करत तुम्ही बारीक केलं तरीही चालेल. तर इथे पहा, पॅनमध्ये मी साधारण 1 चमचा तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर अर्धा कप यामध्ये मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आता अगदी लो टू मीडियम गॅसवर किंवा अगदी लो गॅसवर आपल्याला हे बेसन पीठ एकसारखं असं भाजत जायचं आहे. पुन्हा साधारण अर्धा चमचा मी तेल टाकून घेतलं. तेल थोडंसं मला कमी वाटलं त्यामुळे तेल टाकून घेतलं. तर यामध्ये आता साधारण 3 ते 4 मिनिट झालेले आहेत भाजताना. तर इथे आता मी हे हिंग टाकून घेते आहे साधारण पाव चमचा. त्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला होता तो सगळा यामध्ये मी टाकून घेतला आणि आता हा मसाला आणि हिंग छान असा भाजून घ्यायचा आहे. पुन्हा 1 ते 1.5 मिनिटांपर्यंत अगदी लो गॅसवर. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार, कारण की आपण मसाला बनवताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे अंदाज घेऊन टाका. 1 चमचा मी ते चाट मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती टाकली तरीही चालेल. त्यानंतर इथे 1 मोठा चमचा मी पिठी साखर टाकून घेतली आहे. पिठी साखरेमुळे चव छान येते. आणि आता हा मसाला मी काढून घेतला. त्यानंतर एका भांड्यामध्ये ठेवून यामध्ये 1 चिमूट इथे मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. खाण्याच्या सोड्याने काय होतं, आपल्या ज्या कचोऱ्या आहेत त्या अगदी टम्म छान अशा फुलतात. तर आता इथे जास्त वेळ न वाया घालवता इथे मी पीठ मळायला घेतलं आहे, छान मळून घेतलं आहे पीठ आणि त्यानंतर त्यातला एक गोळा घेतला आहे. आता याचे छान छोटे छोटे असे मध्यम आकाराचे गोळे, लिंबा एवढे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता इथे साधारण 4 ते 5 गोळे तयार करून घेतले मी. आणि त्यानंतर आता आपण मोदकाला जशी पारी करतो तशी इथे पारी करून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर यामध्ये साधारण 1 चमचा आपल्याला हे सारण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता कचोरी कशी बंद करायची ते मी तुम्हाला सांगते. तर पहा, आपण जशी कचोरी बंद सॉरी करंजी बंद करतो ना, तशीच बंद करायची आहे या पद्धतीने. त्यामुळे अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कचोरी बंद करता त्यावेळी तेलामध्ये ही कचोरी बिलकुल अशी मोकळी होत नाही किंवा फुटत नाही. अशा पद्धतीने तुम्ही कचोरी बंद करा. तर बऱ्याचदा काय होतं, तेलामध्ये जाऊन ही कचोरी ओपन होते आणि सगळं तेल जे आहे ते पूर्ण खराब होतं. त्यामुळे ते होऊ नये, त्यामुळे अशा पद्धतीने कचोरी बंद करायची. पुन्हा दुसरी कचोरीसुद्धा मी तुम्हाला इथे दाखवते की मी कशी बंद केलेली आहे पुन्हा एकदा. तर पहा, अशा पद्धतीने जरी कचोरी ओपन झाली, जरी ओपन झाले त्याचे लेयर्स, तरी त्याचं जे सारण आहे ते बाहेर येत नाही. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने कचोरी बंद करता आणि हाताच्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला हे छान असे कचोरी बंद करून घ्यायचे आणि सगळ्या कचोऱ्या आपण अशा इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल अगदी हलकं असं गरम पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची ही टीप आहे आपली करंजी कचोरी बनवताना. तर तेल अगदी हलकं असं गरम आहे. आता यामध्ये मी या कचोऱ्या टाकून घेतल्यात. त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की तेल अगदी कोमट आहे. आणि अगदी लो गॅसवर आपल्याला ह्या साधारण 8 ते 10 मिनिट लागतात ह्या कचोऱ्या तळायला, एक बॅच तळायला. तर अगदी पेशन्स ठेवून आपल्याला हे काम करायचं आहे, म्हणजे आपली कचोरी अगदी खस्ता आणि टेस्टी अशी होईल. तर इथे पहा, ही कचोरी मी तुम्हाला दाखवते. तर त्याचं जे पदर आहेत ते मोकळे झालेले आहेत, पण त्यातलं सारण बाहेर आलेलं नाही आहे. मी तुम्हाला हे दाखवते. तर पहा, तेलसुद्धा अगदी क्लीन आहे हे मी तुम्हाला दाखवते. पण त्याचे जे पदर आहेत ते मोकळे झालेत, पण सारण बिलकुलसुद्धा बाहेर आलेलं नाही आहे. या पद्धतीने जर का तुम्ही कचोरी बंद केली आणि पहा आता इथे पूर्णपणे 10 मिनिट झालेले आहेत आणि 10 मिनिटांनंतर हा रिझल्ट येतो. तर पहा, अगदी मस्त अशी खस्ता आणि कुरकुरीत असं म्हणाल तर ही अशी कचोरी झालेली आहे. आता ही शेवटची बॅच मी तळतीये पहा, सगळ्यात शेवटची बॅच मी इथे तुम्हाला काढताना दाखवली. तर सगळ्या कचोऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. तर शेवटी आपल्याला काय करायचं आहे, छान 3 ते 4 मिरच्या घ्यायच्या आहेत आणि मिरच्यासुद्धा यामध्ये तळायच्या आहेत. मिरच्यांना मधून कट देऊन घ्यायचा आहे, नाहीतर ते अंगावर उडेल, त्यामुळे थोडी काळजी घ्या. आणि वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे मिरच्या तळल्यानंतर. आणि आता हे कचोऱ्या सगळ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. चहाच्या वेळी तुम्ही चहासोबत खाऊ शकता किंवा मुलांना द्यायच्या असेल मधल्या वेळेमध्ये खायला, किंवा अचानक पाहुणे आले तर त्यांना काय सर्व करायचं हे टेन्शन असेल तर त्यावेळी ह्या कचोऱ्या बनवून ठेवा. साधारण 5 ते 6 दिवस अगदी व्यवस्थित अशा राहतात किंवा त्या कदाचित त्यापेक्षा जास्त दिवससुद्धा राहत असतील. मी ट्राय केलेला नाही आहे त्यामुळे मी ते सांगतसुद्धा नाही आहे. तर तुम्हीच सांगा मला, तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि या पद्धतीने जर तुम्ही कचोरी केली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.